हॅलो फ्रेंड्स, मी आहे चेतन आणि Nordic Indian या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही कुकीला तर ओळखतच असाल, तर आज आपण कुकीबरोबर पॉडकास्ट करणार आहोत <laughs> तिच्या शिक्षणाबद्दल. तर चालू करूया.
हां.
तर मी काही क्वेश्चन्स लिहून घेतले, तर आपण तिला विचारूया आणि ती आपल्याला डायरेक्ट आन्सर देईल. तर कुकी, तुझ्या शाळेचं नाव काय?
कोलान.
<laughs> आणि तुझी शाळा कोणत्या एरियामध्ये येते?
ते.
म्हणजे इथून जवळपास 2-3 किलोमीटरवरतीच आहे. तर तिकडे हिची शाळा आहे. आणि तुझ्या शाळेचं टायमिंग काय आहे?
8:15ला सुरू होते इन the morning आणि एंड कधी पण होते, पण मोस्टली लाईक 2:30ला होते किंवा 2:45ला किंवा 3ला. आणि आम्हाला लाईक ट्यूजडे नाही, वेन्सडेजला लेक्सियल असतं, म्हणजे आफ्टर स्कूलचं हे तुम्हाला होमवर्कसोबत काहीतरी मदत पाहिजे असेल किंवा तुमचं हे like part of like work नाही झालं आहे तर.
म्हणजे तुला अभ्यासासाठी हेल्प पाहिजे असेल तर तुला स्कूल टीचरच करतात हेल्प की अजून कोण असतं?
स्कूल तुमची टीचर लाईक.
अच्छा, ओके. तर हे एक त्यांना जवळपास एक तासाचं एक वेगळा तास असतो, त्यामध्ये त्यांना टीचर लोक अभ्यास करण्यासाठी हेल्प करतात. तर ही चांगली गोष्ट आहे. आमच्या वेळेला असं काही नव्हतं. <laughs> तर आपला दुसरा प्रश्न आहे की तू Travel कशी करतेस?
मी बसने जाते आणि तुम्ही सायकल किंवा चालत पण जाऊ शकता, पण मी बसमध्ये मोस्टली जाते.
चालत जरा खूपच लांब आहे.
अर्धा तास लागतो.
आणि समरमध्ये आणि जर वेदर चांगला असेल तर आम्ही खूप वेळा सायकलने सुद्धा गेलेलो आहे.
होय.
आणि कुकीचा तर बसचा पास आहे, तर ती म्हणजे ही स्कूल बस नाही आहे, ही म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टबद्दल बोलते आहे. तर आमच्या समोरच रस्ता आहे, इथून आम्हाला बस स्टॉपसुद्धा दिसतो. तर तिकडून बस येते, ती शाळेमध्ये जाते आणि शाळेतून परत रिटर्नसुद्धा येते. आणि तू एकटीच Travel करतेस.
हां.
<laughs> गुड. आता माझा तिसरा प्रश्न आहे की, तिसरा प्रश्न नाही आहे, म्हणजे मी सिम्पल सांगतो की ही पहिला इंटरनॅशनल स्कूलमध्ये होती तेव्हा ती फोर्थ स्टँडर्डला होती. पण जेव्हा ती स्वीडिश स्कूलमध्ये आली, म्हणजे आता ती स्वीडिश स्कूलमध्ये जाते आणि ती तेव्हा सुद्धा फोर्थ स्टँडर्डलाच आहे, म्हणजे चौथी इयत्तामध्ये. म्हणजे इथे एज वाईज तुमचं ग्रेड दिलं जातं. जेव्हा तुमचा मुलगा किंवा मुलगी 6 वर्षाची असेल तेव्हाच पहिल्या इयत्तेत जाऊ शकते. म्हणून ती एज वाईज तिचं ग्रेड बदलली नाही, ती फोर्थ स्टँडर्डलाच राहिली, म्हणजे चौथी इयत्तामध्येच राहिली आणि आता ती पाचवीमध्ये आहे. बोलायचं तुला काही?
होय.
बोल.
आम्ही आमच्या मोस्टली ना स्कूलमध्ये ना स्वीडनमध्ये लाईक ग्रॉसरी स्टोर्स ना मोस्टली स्कूलच्या बाजूलाच असतात. कारण का कधी कधी ना पोरं ते त्यांच्या हे काय फ्रूट्स घ्यायला विसरून जातात, तर आम्ही मोस्टली इकामध्ये किंवा ग्रॉसरी स्टोअरमध्ये जातो स्कूलच्या नंतर खायला, कारण का आमच्याकडे कधी कधी नसतं.
पण तुम्हाला स्कूलमध्ये जेवण देतात.
हां, कारण का लाईक कारण का माझे जरासे फ्रेंड्स ना, ते जरासे लांब राहतात, तर त्यांचा ट्रॅव्हल टाईम जरासा लॉंग आहे.
म्हणजे जरी शाळेमध्ये फ्रीमध्ये जेवण दिलं जातं, तरी सुद्धा लोक टिफिन घेऊन येतात, म्हणजे फ्रुट्स वगैरे, चॉकलेट्स वगैरे किंवा ब्रेड वगैरे अलाव नाही आहे, राईट?
नाही, नट्स पण नाही.
टिफिनमध्ये नट्स पण अलाव नाही आहे. तर तुम्ही टिफिनमध्ये काय काय घेऊन जाऊ शकतात?
लास्ट इयर म्हणजे लास्ट माझ्या स्कूलमध्ये इंटरनॅशनलमध्ये आम्ही लाईक ब्रेड किंवा बटर किंवा तसं घेऊ शकतो. आमच्याकडे ते क्रिस्प ब्रेड आहे ना, ते पण घेऊ शकतो. पण या स्कूल या माझे तुमचे टीचर डिसाईड करतात तुम्ही काय घेऊ शकता. तर माझी टीचर बोलली की फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स, का लंचमध्ये पण हे व्हेजिटेबल्स किंवा कधी कधी फ्रुट्स पण देतात.
जेव्हा लहान मुलांचं स्कूलमध्ये ॲडमिशन आपण घेतो तेव्हा ते लोक विचारतात की तुमचा मुलगा म्हणजे नॉनव्हेज खाणार आहे, फिश खाणार आहे किंवा व्हेजच खाणार आहे फक्त. तर तसं आपण ते मार्क करून त्यांना सांगायचं असतं.
हां,
म्हणजे त्यांना सांगायचं की जर ही व्हेजिटेरियन आहे तर ही फक्त व्हेजच खाणार. मग हे पण ऑप्शन्स असतात तिथे जेवणामध्ये.
कधी कधी अलर्जिक रिॲक्शन पण होऊ शकतो.
हां, ते त्यांना सांगायचं असतं काही असेल तर.
आणि आमच्या स्कूलमध्येच एक छोटं हॉस्पिटल आहे बॅक साईडला.
<laughs> सही आहे. चल, आपला नवीन प्रश्न आहे की तुझी जुनी जी इंटरनॅशनल स्कूल होती आणि ही स्वीडिश शाळा आहे त्याच्यामध्ये काय फरक आहे, म्हणजे तुला काय वाटतं असं?
ॲक्च्युली काय फरक एवढं नाही आहे, पण लाईक या स्वीडिश स्कूलमध्ये कसं एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज असतात, का म्हणजे दुसऱ्या शाळेत काहीतरी ड्रामा क्लास होते आणि आर्ट क्लासेस होते. या स्कूलमध्ये आर्ट क्लास आहे, वूड क्राफ्ट आहे आणि स्युइंग आहे, म्हणजे गोष्ट शिवायची आणि वेगळं तेवढंच आहे स्पेशल.
म्युझिक पण शिकवतात आणि तुम्हाला?
हां, ते हो आधी होतं.
आधी पण होतं. गुड, चांगलं आहे.
पण यामध्ये आमच्या इथे या म्युझिक लेसनमध्ये आमच्याकडे जरासे अजून मटेरियल्स असतात.
स्वीडिश, अच्छा, म्युझिक लेसनमध्ये
तर आमच्याकडे दोन इलेक्ट्रिक गिटार आहे, दोन ड्रम्स आहे आणि भरपूर गिटार्स आणि युकलेलेज आणि असं म्युझिक थिंग्स जे तुम्ही एक्सपेक्ट पण नाही केलेले तिथे असणार.
मजा आहे मग तुमची.
होय.
<laughs> चल, सही आहे. आता आपण तुझ्या परीक्षेबद्दल काही गोष्टी करूया. तुला इकडे स्वीडनमध्ये एक्झाम्स असतात की नसतात, आणि असेल तर कसे असतात म्हणजे?
I mean आमच्याकडे असतात टेस्ट, पण ते लाईक Like once in a month किंवा once in a 2 month असतात. का का टीचर्सला माहिती पण असायला पाहिजे की तुम्हाला केवढं येतं आणि केवढं नाही येतं, तर तुम्हाला काय शिकायचं आहे. तर कधी कधी आम्हाला एक्स्ट्रा टीचर्स पण असतात हेल्प करायला. आणि आमची मोठी एक्झाम असते, तिला बोलतात नॅशनल टेस्ट. तर ती थर्ड ग्रेडला असते, ती फोर्थ ग्रेडला जायला, आणि दुसरी ती सिक्स्थ ग्रेडला असते, सेवन्थ ग्रेडला जायला. का का इकडची स्वीडिश स्कूल मोस्टली सिक्स्थ ग्रेडलाच बंद होतात आणि त्याच्यानंतर लाईक मिडल हायस्कूल काहीतरी असतं.
हा, म्हणजे बंद नाही होत, पण त्याच्यानंतर एक वेगळा तुमचा अभ्यास चालू होतो.
हां, म्हणजे मोर काइंड ऑफ डिफिकल्ट असं.
हा, म्हणजे तिला म्हणायचं आहे की जे नॅशनल एक्झाम असतात ते सिक्स स्टँडर्डला असतात आणि थर्डला.
हां.
पण जरुरी नाही की जर तुम्ही त्याच्यामध्ये नापास झालात तर तुम्हाला त्याच स्टँडर्डमध्ये ठेवतात असं नाही आहे. जरी तुम्ही तुमचे ग्रेड्स कमी आलेत तरी तुम्ही पुढच्या ग्रेडला जातात, बरोबर?
हां, आणि ते बघतात तुम्हाला केवढं येतं आणि केवढं नाही. तुम्हाला लाईक जास्त असं तर असं कमी अभ्यास येतं तर तुम्ही तसं त्यांच्या एक्स्ट्रा टीचर्स पण असतात, ते तुम्हाला हेल्प करतात.
हेल्प करतात ते. गुड, चांगलं आहे. आणि तुला याबद्दल पण बोलायचं आहे का, की म्हणजे तू सिक्स ग्रेड नंतर तू सेवन्थला गेली, तर काही काही इकडे शाळा आहेत ते सहावीपर्यंत असतात आणि नंतर मग त्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. तर कुकीची शाळा आहे ती सहावीपर्यंत आहे, त्याच्यानंतर ती दुसऱ्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेईल आणि ती शाळा नाईन्थ स्टँडर्डपर्यंत असेल, बरोबर?
हां, नाईन्थ किंवा 10th पण असू शकते.
नाही, पण नाईनच्या नंतर जिम्नॅशियम चालू होतं ना काहीतरी?
तर ते नाईन्थच्या नंतर असं डायरेक्ट तुम्हाला काय बनायचं आहे ते त्याच्यावरती फोकस करतात, लाईक नाईन्थच्या नंतर अजून.
हम्म. हम्म. आणि नाईन्थ नंतर तुमचं जिम्नॅशियम चालू होईल आणि त्याच्यानंतर नाईन्थ नंतर 3 वर्ष असतात, नाईन्थ टेन्थ की आपण
ती तीन, हा, 12th किंवा 11th पर्यंत निघू.
<laughs> याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया की म्हणजे त्यांचं जिम्नॅशियम नंतर त्यांचं युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन होतं, म्हणजे त्याच्या पुढची प्रोसेस आहे ही.
हा काय?
तर त्याच्याबद्दल आपण एक नंतर डिटेलमध्ये आपणच अभ्यास करून व्हिडिओ बनवूया.
चालेल.
ओके, माहिती आहे आम्हाला, पण
लाईक एवढं.
हा डिटेलमध्ये आम्ही अजून घुसलेलो नाही आहे.
हम्म.
तुम्हाला क्लासमध्ये आता किती टीचर्स आहेत?
आम्हाला दोन टीचर्स असतात, का का आमच्या असं ग्रेडमध्ये आम्हाला लाईक चार क्लासेस होतात. तर आता मी फिफ्थ ग्रेडला जाते, तर आमच्याकडे 5A आहे, 5B आहे, 5C आणि 5D आहे.
हम्म. आणि प्रत्येक क्लासमध्ये किती स्टुडंट्स असतील अंदाजे?
तुझ्या क्लासमध्ये?
25. माझ्या क्लासमध्ये 25 आहे, कारण का भरपूर डिफरन्स आहे स्टुडंटमधला.
ओके.
कारण का इंटरनॅशनलमध्ये जेव्हा मी होती तेव्हा लाईक 15 होते पोरं आणि इथे लाईक भरपूर जास्त आहे.
पोरं.
हां, म्हणजे <laughs> लाईक माझ्या क्लासमध्ये लाईक 15 16 गर्ल्स आहे आणि रेस्ट आर बॉईज.
<laughs> बोल बोल.
तर असं भरपूर
हम्म.
किड्स असतात. आणि काय काय होतं प्रश्न परत?
क्वेश्चन असा होता की तुमच्या क्लासमध्ये किती टीचर्स आहेत?
तर मी ए मध्ये जाते, तर आमच्या बाजूला क्लास आहे डायरेक्ट बी. तर आमची टीचर ती मॅथ्सला असते आणि Nature स्टडीजला असते. आणि माझा दुसरा टीचर तो मला सोशल स्टडीज आणि स्वीडिशला असतो. तर माझी मेन टीचर आहे, पण माझा दुसरा टीचर आहे का त्यांचे असं त्यांना काय मोस्टली येतं ना टीचर्सला, ते मोस्टली ते सब्जेक्ट्स घेतात. पण त्यांना माहिती आहे सगळं, का का ते टीचर्स आहे. आणि आमच्याकडे लाईक एक्स्ट्रा टीचर्स पण असतात. तर माझा आमच्या क्लास एक अजून एक टीचर आहे, पण तो टीचर नाही म्हणजे असा.
Assistant teacher.
हां, तर त्याचं नाव आहे. तो असा आम्हाला काही हेल्प पाहिजे असेल तर एका टीचरमध्ये एका टीचरकडे भरपूर हेल्प्स आहेत, तर तो ट्रिक तो आम्हाला हेल्प करतो मोस्टली.
हम्म.
आणि
आणि आता तू हिंदी पण शिकते. <laughs> इकडे जर तुमच्या स्कूलमध्ये जर जास्त स्टुडंट असतील, म्हणजे भले ते अरेबिक असो किंवा इंडियाचे असो, तर त्यांची मदर टंग, हां म्हणजे मातृभाषा जर शिकायची असेल तर तुम्हाला शाळेमध्ये एक ॲप्लिकेशन द्यावं लागतं आणि नंतर मग ते लोक बघतात की आता समजा कुकीला हिंदी शिकायचं आहे, तर ते लोक बघतात की अजून हिंदी शिकणारे किती मुलं आहेत.
स्प्रोक.
ओके, आता तुझ्याबरोबर हिंदीसाठी किती मुलं आहेत?
लास्ट इयर तर भरपूर होते, भरपूर नव्हते.
पाच सहा.
हां, पाच सहा होते. आणि दिस इयर लाईक चार आहे आणि मीच एकटी गर्ल आहे पण.
हम्म. हां, ठीक आहे. <laughs> तर आता म्हणजे आम्ही ॲप्लिकेशन दिलं की आम्हाला हिंदी शिकायची आहे वगैरे, तर त्यांनी स्कूलने म्हणजे टीचर अरेंज केला आणि जेव्हा वेनसडेला तिची शाळा सुटते त्याच्यानंतर मग 5-10 मिनिटानंतर त्यांची हिंदी टीचर तिकडे शाळेमध्येच येते.
<laughs>
तिथे एक तासाचं हिंदीचं लेक्चर असतं. तर ही पण एक गोष्ट चांगली आहे की म्हणजे इकडे स्वीडिश बरोबर तुम्हाला हिंदी शिकवतात म्हणजे, तर ही चांगली गोष्ट आहे.
लाईक का का त्यांना वाटतं की लाईक त्यांचं नॅशनल टंग पण इम्पॉर्टंट असं आहे.
बरोबर. मराठीसाठी पण अप्लाय केलं असतं, पण इथे मराठीसाठी कुकी एकटीच, हां, कोणी नाही जास्त.
जास्त नाही आहे.
आता दुसरा क्वेश्चन आहे की तुम्ही टीचरला काय म्हणून हाक मारतात?
नावाने.
<laughs> जर आम्ही टीचरला नावाने हाक मारली असती ना, तर आम्हाला असा मारला असता ना, खूप मारला असता. <laughs>
इथे तर आपण हात पण नाही लावू शकत.
आणि लहान मुलं पण टीचरला नावानेच हाक मारतात, बरोबर? म्हणजे एकदम छोटी छोटी मुलं पण.
हम्म. होय. लाईक फोर स्कूलामध्ये पण लाईक छोटे, जसं 2 वर्षाचे पोरं त्यांच्या मम्माला मम्माच हाक मारणार ना, पण लाईक टीचरला त्यांना फरक नाही पडत तर
<laughs> हा, फरक नाही, म्हणजे इकडचं कल्चरच तसं आहे. हा, आणि तुम्ही शाळेत जाताना कोणते कपडे घालतात? म्हणजे तुमचा युनिफॉर्म काय आहे वगैरे असं काही?
काहीच नाही, काय पण घालू शकतो.
<laughs> म्हणजे इकडे असं बंधन नाही आहे की तुमच्या शाळेचा युनिफॉर्म हाच आहे. जसं आम्हाला होतं, आमची लाल चड्डी असायची आणि असं चौकटचं <laughs> शर्ट असायचं.
<laughs> आम्ही
<laughs> तर आम्ही सगळे असे ते कपडे घालून सगळेजण, म्हणजे शाळा सुटली ना की सगळेजण असे सगळे एकाच कपड्यात जाताना दिसायचे, येताना सगळे एकाच कपड्यामध्ये असं. इकडे असं काहीच नाहीये, इथे तुम्ही काहीही घालू शकतात. म्हणजे काहीही अक्षरशः. आणि फॅशन बद्दल वगैरे?
काय पण तुम्ही केस पण करू शकतात, नख पण वाढवू शकतात, पण असं तुम्हाला लाईक एवढे मोठे नख पाहिजे तर तुम्ही काम कसे करणार?
हम्म, हम्म, बरोबर.
तर लाईक एवढे इनफ आहे, पण लाईक एवढे नको.
पण कोणी वाढवत नाही शक्यतो, कारण की त्यांच्याकडे पीचा पण तास असतो, स्पोर्ट्सचा असतं त्यांचा.
हा, लाईक का लागू पण शकता ना कोणाला.
तू आता स्पोर्ट्स बद्दल सांग मला काहीतरी, की म्हणजे काय काय शिकवतात तुम्हाला स्पोर्ट्समध्ये?
ॲक्च्युली आम्ही इयर बाय इयर आम्ही सगळं शिकतो, आम्ही रिव्हिजन पण करतो त्याचं. तर आमची लास्ट वीक माझी बीप टेस्ट होती. बीप टेस्ट म्हणजे धावायची टेस्ट, की तुम्ही केवढा लाँग धावू शकतात आणि केवढापर्यंत तुम्ही कंट्रोल करू शकतात. तर तसं तर मला 6.7 भेटलं आणि मी करंटली फास्टेस्ट करले माझ्या क्लासमध्ये, की का मी नॉनस्टॉप धावू शकते त्या अमाऊंटपर्यंत.
<laughs> आणि तुम्हाला काय शिकवलं की स्पोर्ट्समध्ये अजून कोणते स्पोर्ट्स, म्हणजे फुटबॉल वगैरे किंवा सगळं सांग.
आम्हाला बास्केटबॉल शिकवलेलं, फुटबॉल शिकवलेलं, व्हॉलीबॉल शिकवलेलं, इंदेबांदीला काय बोल, हॉकी शिकवलेलं, गोल्फ, मिनी गोल्फ शिकवलेलं, बास्केटबॉल शिकवलेलं, जिम्नॅस्टिक्स होतं, असं व्हरायटीज असतात.
आणि स्विमिंगचा पण तुमच्या टेस्ट असतं?
हां, का इकडचे ना स्वीडनला असं पाहिजे की every kid in Sweden like should know how to swim, cause like swimming इथे इम्पॉर्टंट आहे भरपूर.
हम्म. हा.
का हे कसं लाईक काइंड ऑफ एक कंट्री आहे, पण ती लँड पण आहे, का we are like surrounded by sea, like almost.
हम्म. आणि तुमचं कमीत कमी 200 मीटर्स तुम्हाला पोहता आलंच पाहिजे, लहान असो किंवा मोठा.
हां,
म्हणजे खूप कमी आहे 200.
100 meters backstroke and then 200 meters direct breaststroke.
म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही जर कुठे पाण्यात बिण्यात पडलात किंवा गेलात किंवा काही झालं तर तुम्हाला ॲटलिस्ट स्वतःचा जीव वाचवता आला पाहिजे. म्हणून तुम्हाला ते लिमिट आहे 200 मीटरची, तुम्ही करायलाच हवा तुम्हाला असं.
आणि तुम्हाला ते नाही झालं ना, तर तुम्हाला स्कूल टायमाला ते शिकवायला घेऊन जातात.
हम्म.
तर माझी फ्रेंड आहे, तिची लाईक या वीकपासून वाटतं की लाईक मंडेपासून, उद्या मंडे आहे, तर ते तिचं I think swimming तेव्हापासून सुरू होणार आहे नेक्स्ट वीकपासून.
नाईस.
ते पण स्कूल टायमाला. तर ज्यांना ते आम्ही जेव्हा जे ते तुम्ही लाईक तुम्ही फिनिश केलं ते, तर असं अनफेअर वाटतं की तुम्हाला लेसनच्या टायमाला मस्तपैकी पोहायला <laughs> भेटतं.
<laughs> सही आहे. आता येऊया तुझ्या अभ्यासाबद्दल. तू अभ्यास कसा करतेस?
आमच्याकडे हे कम्प्युटर असतं.
क्रोमबुक म्हणजे.
हां, फ्लेक्सिबल म्हणजे असं.
हम्म. योगा टॅबलेट सारखं <laughs> ज्याची स्क्रीन कशी पण होते.
<laughs> एक टॅबलेट पण बनवू शकतं तसं. आणि आमच्याकडे बुक्स असतात, ते मोस्टली आम्ही शाळेत करतो. तुमचं लाईक शाळेच्या टायमाला तुमचं वर्क नाही झालं तर तुम्ही टीचरला विचारू शकता, तुम्ही लाईक घरी येऊन कंप्लीट करू शकतात किंवा लेक्सी हेल्पला. तर तसं आम्ही करतो. पण माझं कधी मोस्टली टायमावरती होतं. तर तेवढंच आहे. आमच्याकडे एक मॅथचं बुक आहे आणि दोन स्वीडिशचे बुक आहे आणि रेस्ट ते फक्त रायटिंग बुक्स आहे. म्हणजे तुम्हाला स्वीडिशमध्ये काहीतरी नोट्स घ्यायचं तर त्याच्यावरती घेतो आम्ही. आणि ही पापा पोलीस, ती आमची अशी बुक आहे, ती वाचायची आहे, खरी बुक आहे, शाळेची तसं नाही आहे. तर आम्ही स्पेसिफिक चॅप्टर्स रीड करतो आणि त्या चॅप्टर्सबद्दल आमच्या थर्सडेजला क्वेश्चन्स असतात, तर ते आम्हाला आन्सर करायचे आणि तसं लाईक आहे हे. आणि आता आमची लाईक लास्ट चॅप्टर बाकी आहे आणि ती नेक्स्ट थर्सडेला आमचं हे परत क्वेश्चन्स करायचं आणि मग झालं.
ओके. आता होमवर्क बद्दल सांग मला काहीतरी.
होमवर्क तर ॲक्च्युली नाही आहे माझ्या शाळेत, का It depends, like तुम्हाला तुमचं झालं नाही तर होमवर्क, झालं तर नो होमवर्क.
म्हणजे शाळेत अभ्यास झाला तर तुम्हाला होमवर्क नाही.
नाही.
जर तुमचा कंप्लीट नाही झालं काहीतरी तर तुम्ही ते घरी येऊन करू शकतात असं.
होय.
नाईस.
आणि माझ्या लास्ट स्कूलमध्ये ॲक्च्युली होमवर्क असायचं. तर माझी मैत्रीण, तिला जसं अनफेअर वाटतं की we get homework and you don't. पण लाईक आमचं इक्वल आहे pretty much, like homework, no homework, it's kind of the same.
बरोबर. कधीच अभ्यास करत नाही घरामध्ये. <laughs>
True.
चल, आता आपण बोलूया की तुझ्या शाळेच्या फीजबद्दल. तर इकडे सगळ्या स्टडी फ्री आहेत, तर फीजचं काय टेन्शन नाही, हे एक चांगली गोष्ट आहे.
कधी कोणत्या स्कूलमध्ये तर तेच तुम्हाला पे करतात.
त्याच्याबद्दल आपण एक वेगळा व्हिडिओ बनवूया.
<laughs>
<laughs> इंटरेस्टिंग आहे एकदम. चल, आता तुझ्या स्कूल नंतर पण काही लोक फ्री मध्ये असतात, तर फ्री काय आहे आणि त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
होय. फ्रीतीच इंग्लिशमध्ये ASC. ASCचं फुल फॉर्म आहे लाईक आफ्टर स्कूल केअर. तुमचे लाईक दोन्ही पॅरेंट्स वर्किंग आहे तर तुम्हाला ते ASC तुम्ही जाऊ शकतात, पण त्याचा एक वेगळा फॉर्म असतो.
हम्म,
तर तुम्ही ASCमध्ये लाईक काय पण करू शकता. Like it's like free time.
हम्म.
Swedish like fritid म्हणजे फ्री टाईम इन इंग्लिश. तर तिथे तुम्ही चेस खेळू शकता. तुमचं लाईक आमची आर्ट टीचर पण तिथे असते, तर ती तुम्ही तिच्यासोबत लाईक गेम्स खेळू शकता. लाईक भरपूर टीचर्स असतात ASCमध्ये, तर तसं लाईक फन असतं.
आणि तुम्ही क्लासरूमच्या बाहेर सुद्धा खेळू शकतात.
होय, पण क्लासरूमच्या बाहेर असताना तुम्हाला लाईक टीचर असायला पाहिजे, का का आतमध्ये जायला त्यांच्याकडे कीज असते आणि वेगळे.
हम्म, हम्म. म्हणजे जर दोन्ही पॅरेंट्स वर्किंग असतील तर तुम्ही तुमच्या मुलाला शाळेमध्ये ठेवू शकता, म्हणजे शाळा सुटल्यानंतर, आणि ते 5 वाजेपर्यंत असतं, बरोबर ना?
हां, 5 पर्यंत.
तर म्हणजे शाळा सुटल्यानंतर ते 5 वाजेपर्यंत मुलं शाळेमध्ये राहतात. नंतर पॅरेंट्स येतात आणि त्यांना पिक करतात किंवा मुलं डायरेक्ट घरी सुद्धा येऊ शकतात.
किंवा लाईक एनी टाइम तुम्ही तुमच्या किड्सला पिक करू शकता.
हां, म्हणजे तुम्ही फ्री झाले की तुम्ही पिक करू शकता तुमच्या मुलांना.
पण लाईक मॅक्स टाइम आहे 5, का का टीचर्सला पण लाईक जरासं घरी पण त्यांचं आहे ना.
बरोबर, जावं लागतं. आणि पण हे फ्री नसतं, याच्यासाठी तुम्हाला पैसे पे करावे लागतात.
हम्म.
म्हणजे एवढं नाही, पण एक अमाऊंट असतंय. ओके, आता आपण बोलूया, आता ऑलमोस्ट तर सगळं कव्हर झालंय शाळेबद्दल, तर आता आपण पॅरेंट्स मीटिंगबद्दल बोलूया.
होय. हम्म.
तर आता तूच सांग की पॅरेंट्स मीटिंगमध्ये स्टार्टिंगला काय होतं, म्हणजे
स्टार्ट टू एंड मी सांगते.
हा.
पहिले तुमचे पॅरेंट्स डोरमध्ये येतात तुमच्या क्लासरूम, तसं नाही, तसं नाही, तुमचे पॅरेंट्स तुमच्या क्लासरूममध्ये येतात.
<laughs>
मग तुम्ही त्यांना लाईक जरासं क्लासरूम दाखवतात, तुमचं टेबल दाखवतात. का आमचे टेबल ना ते ओपन आणि क्लोज आहे, तर आमची टेबल
आणि प्रत्येक स्टुडंटला वेगवेगळा टेबल असतो तुमच्याकडे.
हां, का लाईक आमचं ओपन केलं तर तुमचं एक कंपार्टमेंट असतं, तिथे बुक्स जातात, कम्प्युटर जातं, पेन्सिल्स जातात. पण आम्ही मोस्टली फक्त पेन्सिल आणि इरेझर जातं, का आम्हाला कलर आणि ते वेगळे आणायची गरज नाही, का का ती क्लासरूममध्ये असतं. इवन पेन्सिल आणि इरेझर ते टीचरच देतात आणि बुक्स अँड स्टफ. पण तुमचं लाईक नोटबुक्स असेल तर तुम्ही ते स्वतःहून आणू शकतात. पण आता पॅरेंट्स मीटिंगबद्दल बोलतोय परत.
<laughs> मी तेच विचार करते कधी बोलणार कधी बोलणार, बोल बोल.
तर पॅरेंट्स येतात, तुमचं डेस्क बघतात, क्लीन आहे, ऑर्गनाइज्ड आहे काय, मग सगळं भेटतं काय. मग क्लासरूममध्ये पोस्टर्स असतात, तुम्ही काय बनवले मिनी पोस्टर्स, तर ते आम्ही दाखवतो आणि सगळं लागतं.
हम्म.
आणि मग मग टीचर्स येतात आमचे, मग ते बोलतात तुम्ही कसं केलं आहे, तुम्ही चांगले वागतात, तुम्ही नाही चांगले वागतात, तुम्हाला काय बेटर करायचं आहे, तुम्हाला काय नाही बेटर करायचं आहे, की तुम्ही त्याच्या काय चांगले आहे की कशात चांगले नाही आहे, तसं असतं.
आणि तुम्ही एक प्रेझेंटेशन पण बनवतात.
हां, प्रेझेंटेशनमध्ये आम्ही लिहितो की तुम्हाला स्वतःला काय वाटतं की तुम्ही कशामध्ये चांगले आणि कशामध्ये जरासं प्रोग्रेस करायचं आहे, पण ते तुम्हाला ॲक्च्युली स्वतः वाटायला पाहिजे की तुम्ही ये ना बरं, मला मला वाटतं की मी सगळ्यामध्ये चांगली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसं तर तुम्ही जरासं ऑनेस्ट नाही आहे.
हम्म. तर हे प्रेझेंटेशन तुम्ही तुमच्या पॅरेंट्सला दाखवतात आणि नंतर मग त्याच्यानंतर टीचर येते आणि नंतर मग टीचर तुमच्याशी बोलते की
त्यांना काय वाटतं की
हां, त्यांची प्रोग्रेस कशी चालू आहे किंवा त्यांनी कशामध्ये प्रोग्रेस अजून करायला हवं किंवा कशात अभ्यास करायला हवं, हे सगळं टीचर बरोबर डिस्कशन होतं. आणि यांची टीचर एक वेगळीच गोष्ट बोलली की हे लोक स्टडीजवरती फोकस नाही करत, पण स्टडीज कसा करायचा याच्यावरती जास्त फोकस असतो, की म्हणजे त्यांच्या स्टडीज करण्याची पद्धत कशी आहे.
हां, मेथड्स आणि वेगळे.
तर हे एक थोडंसं वेगळं आम्ही त्या दिवशी ऐकलं. म्हणजे ही गोष्ट एकदम सही आहे. आपल्याकडे कसं इंडियामध्ये की अरे हे अभ्यास कर, ते अभ्यास कर, हे तुझं झालंच पाहिजे. पण इकडे तसं नाही आहे. हे लोक शिकवतात की तुम्ही अभ्यास कसा करायला पाहिजे. तर हे एक इंटरेस्टिंग होतं. तर चला, खूप काही आपण गप्पा गोष्टी केल्या कुकी बरोबर आणि I hope की तुम्हाला हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल.
होय.
जर आवडला तर नक्कीच लाईक करा, Subscribe पण करा आणि शेअर सुद्धा करा.
Bye.
बाय नाही. आणि आता आपण नाही,
ते दोन एक्स्ट्रा बद्दल ना.
हा, म्हणजे यांचे स्टडीज कसे चालू होतात, म्हणजे फोर स्कूला नंतर स्कूल, gymnasium, University, तर याच्याबद्दल एक वेगळा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ.
School in university.
तर त्याच्यासाठी नक्की Subscribe करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा
आणि आम्हाला परत भेटा.
आणि <laughs> हो, नक्कीच. तर चला, बाय.
बाय.
<laughs>